हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी aaisaheb या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्याला निधी बाळाला सोडून जायचं आहे एका ठिकाणी. आईला मी सारखं बोलतोय की आई आपण एक फोर व्हीलर घेऊया, सेकंड हँड का असे ना पण एक फोर व्हीलर घेऊया, कारण की आपल्याला सगळ्याला सोबत जाता येईल. मग निधी बाळाला घरी ठेवायची गरज नाही, काय नाही, सगळेच आपण सोबत एका गाडीमध्ये जाऊ शकतो. आता काय टू व्हीलरवरती फक्त दोघंच जण जाऊ शकतो आणि निधी बाळाला एकट्याला आपण घेऊन जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे टू व्हीलरवरती आईला आणि मला दोघांनाच जावं लागतं. आणि आता निधी बाळाला आम्हाला सोडून जायचं आहे काही वेळासाठी. तर आता जायची इच्छाच होत नाही. सकाळी आम्ही दहा अकरा वाजता निघणार होतो, दुपारचे किती वाजलेत बघा, पावणे दोन वाजलेत. निधी बाळासोबत खेळताना वगैरे सगळं टाइमपास करत करत आता वाजले आहेत दुपारचे जवळपास दोन. आता निघता निघता आम्हाला दोन वाजतीलच. आणि आईला कधीपासून बोलतोय मी,
निधी बाळाचं सगळं आवरून जावं लागतं. नंतर ती काय तिला एकटीला ऐकणार आहे. हं?
पण गाडी घेतलो असतो तर सगळेच गेलो असतो ना आई. गाडीमध्ये बसून मेकअप केला असता निधीचा.
हो का? होय.
हां
हं. घे मग नवीन
काय घ्यायची का मग
गाडी. जुनी म्हणतोस तू, नवीन घेऊया थोड्या अजून थोड्या दिवसांनी.
नवीन घ्यायची? नक्की? किती दिवसांनी?
अरे मग आधी सांगू का तुला?
बघितलं निधी बाळाचे एवढे नखरे बघितल्यानंतर कसं जावं वाटेल तिला सोडून, त्याच्यामुळे आम्हाला जावंसच वाटत नाही. आणि दुपारचे तरी दोन वाजलेत, आता शेवटी तिला थोड्या वेळासाठी आम्हाला सोडून जावंच लागणार आहे.
ते
तर चला तर जाऊया आणि लवकर येऊया आपण. चला आई लवकर चला.
वानर.
हे निधी बाळाचे नखरे काय कमी होत नाहीत. निधी पावडर कोण लावलं तुला? हा ए निधी
आया. हा, ती तिथं राहिली होय. हा?
काय राहिले?
तिला बघा काय सापडलंय.
अरे काजळ, काजळची डब्बी आहे.
ए, गजू, गजू, गजू.
नको नको.
नको, तोंडात नको. आई निधीला पण यायचंय.
तिला नेऊन दाखवू का मी? आणि रडणार नाही, एक सुद्धा रडणार नाही, एकदा पण रडणार नाही.
हा एकदा पण रडणार नाही. नाही रडणार आई.
तिचं पोट भरायचं माझी जिम्मेदारी. चल घेऊन चल,
यशोदा घेऊन चल बोलते आई निधीला.
तिनं आता वरचं खाऊ शकते, राहू शकते तुमच्यासोबत, पण दुसऱ्यापाशी जाऊ शकत नाही. फक्त तुम्हा दोघा सोड सोडत नाही.
बोलून देणार नाही तिथं.
हा, बोलू देणार नाही.
नको ना,
चला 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 चला.
खूप टाइमपास करतात.
बाय.
मुंबईहून आला आता?
हो, मुंबईवरून आलो.
वा वा वा.
कसं काय तुम्हाला कसं माहित पडलं?
हा हा. आपलं आता तुमच्या चेहऱ्यावरून दिसला मुंबईचे फ्रेशपणा.
<laughs> हा.
हा.
आई, कांदे खूप आहेत.
कांदे काढून टाकलेत रे.
हा, माझ्या लावली जाणार आता.
कांदे काढून टाकलेत, अजून काढतायत शेतातून यायच्यात, घरी आणून टाकतात.
हा.
म्हणजे घरी बसून असं. मग नंतर ना याला असं चिरावं लागतं, असं हे काढून टाकायचं.
हम्म. हा.
कांदा असतो, हे करावं लागतं, सगळं काम असतं हे शेतकऱ्याला असले.
शेतकऱ्याचा घरी असा पसारा असतोच आहे का नाही?
शेतकऱ्याच्या घरी असा पसारा असतो.
पोते असं वाळवलेलं वगैरे.
हम्म. हे असा पसारा ठेवावा लागतो म्हणजे शेतकऱ्याचं घर वाटते.
हा.
हम्म. नुसतं घड्या करून ठेवण्याला महत्व नाही.
आणि हे बघा इकडे काय आहे, हे मूग.
हे मूग आहेत. हा, मग काय चाललंय?
काय नाही बघा, बरे छान.
छान. मग पडायला उठायला
काय उठायला बसाय येईना झालं तेवढं काय करून
साडेतीनला लेट गेले.
पडले साडी पाय सेम माझ्यासारखं पाय अटकळून साडीत पडले, मस्त प्लास्टर करून बसली आता आराम.
हा तसं उठायचं. हा.
एक दोन वर्षापूर्वी तू पडली होतीस है ना?
हो, झाले वाटतं दोन वर्ष तरी झाले, तीन वर्ष.
दोन तीन वर्ष झाली असतील. हम्म. हा, तुझा डावा हात होता ना?
हा, तुझा उजवा हात आहे.
हा, मावशीचा उजवा आहे.
हम्म.
जास्त लागले का?
नाही थोडं, लई नाही.
अच्छा.
पण आता प्लास
डाव्याला झाल्यावर काय वाटत नाही हो, उजव्याला झाल्यावर प्रॉब्लेम येते.
हा
काय खाता येत नाही, पिता येत नाही
हा, बरोबर आहे.
कसं ना उठायला बसायला उभ्या नाही येत नाही.
असं.
हा, माझा डावा होता म्हणून मला लय बरं पडलं.
हम्म.
हा.
हो, उजव्या हाताने सगळे कामं करू शकते बसून.
हा, मग ते पण लागत.
हम्म. आपले सगळे व्हिडिओ बघतात आकाश.
बघता का मावशी व्हिडिओ?
हा, सासा सुनाचं दोघी तिघी बसल्यालं, बोलल्यालं, नाश्ता केल्यालं,
हा.
हा, म्हणजे व्हिडिओ मध्ये काय होते ते सांगतायत, म्हणजे नक्की बघतायत.
हं, सगळं बघता. हं.
हा.
एवढी आले तर तुमच्या स्वानंदीचं बघता अजून. तिथं तर लई ती मुलगी तुमची, मी स्वानंदीच,
स्वानंदी कोण? निधी.
तर तिचं
माझी स्वानंदी.
अरे निधीला नाव ठेवलंय का नवीन?
नवीन नाव आहे स्वानंदी.
हं.
हम्म.
<laughs>
हा, इथे स्वानंदी म्हणूनच ओळखतात हे सगळे, त्यांचं स्पेशल नाव.
हं. हं.
हम्म.
हा.
हम्म.
ऐकलं मित्रांनो, निधीचं नवीन नाव स्वानंदी, आज कळालं मला. <laughs> आणि प्रसाद कधी आला?
येऊन पंधरा झाले त्याला.
पंधरा दिवस झाले. हा प्रसाद हा असतो कुठे? आळंदीला.
आळंदी.
आणि कशाची प्रॅक्टिस चालू आहे तुझी सध्या?
पकवाज.
पकवाज. पकवाज आणलाय का इकडे?
हं.
इकडे गौरमध्ये कुठे
हं, आलं.
हा, काय तुमच्या पाठीमागे.
आहे?
अरे वा, मग आज तू वाजून दाखवायला पाहिजे आम्हाला.
हा, वाचून दाखवते की.
हा, दाखवशील ना?
हा.
ठीक आहे, थोड्या वेळानंतर वाजून दाखव आम्हाला. हा, बरं झालं, चांगली गोष्ट आहे.
माझ्या माव माझ्या मावशीच्या मावशीचा नातू असं सांग.
हम्म.
हम्म.
मावशीचा नातू प्रसाद,
हे दोघं दोघं
हे दोन.
प्रसाद आणि प्रतीक दोघं पण मावशीचे नातू. आणि दुसरे आहेत ते तिकडे आहेत लातूरला, आपल्या बाजूलाच, शेजारला आपल्या.
काका हो, आपल्या बाजूला. म्हणजे तिला दोन मुलं, अजय आणि
हा, रवी. हे बघा, आपलाच व्हिडिओ चालू आहे.
काकांना
<laughs> आणि इकडे बसलेत आमचे काका, जे की खूपच मजाक या मूडमध्ये असतात हमेशा. माझ्यासोबत तर खूप फ्रेंडली राहतात ते. मला आल्या आल्या म्हणतात, इतका वेळ लावलास तू, आतापर्यंत मुंबईवरून आला असतास. <laughs> कस काय म्हणलं तुम्ही गाववरून नाही येत आहे का म्हणून?
म्हणजे तेवढे किती वाढव लावलं तुम्ही यायला असं.
हा
हा, हे का पाच मिनिटात
बंद कर जरा.
त्याच्यावर तुम्ही लगेच
जाऊन यायची.
हा
करता,
हम्म.
हा.
तुम्ही लय व्हिडिओ शूटिंग करता असं म्हणून केलो.
हम्म. दे ग मग.
काका, हे डायनिंग टेबल कधी आणला तुम्ही?
अहो, दोन महिने झाले की आणून.
आणि हे खूपच मजबूत दिसतोय आता.
वरी बसून जेवावं लागतंय.
वरी <laughs> आई वरती बसून जेव जेवायचं बोलतात.
हा, वरती बसून जेवायचं असा मजबूत आहे, बरोबर आहे.
<laughs> खरंच खूप मजबूत आहे, खरंच खूप मजबूत आहे.
हा हा, ते काय हाताची लिवची ढकलून दिली, पडला रे अंगावर.
हा हो.
हा, मग हे बघा निबर कसं आहे. अजून हे किती वजाचा कडापा आहे,
मावशी काय करतायत?
पंचवीस किलोचा का काय की हे आणि काय म्हणते.
युट्यूब मध्ये कधी गेली संगीता म्हणावं.
हम्म हम्म लिंबू चुनीला तुमच्या राहिली काय तर.
हम्म. त्यांनी पाच पांढरी डाग पडले.
डायनिंग टेबल वरती मस्तपैकी नाश्ता करतो आता आम्ही.
तेवढ्या टाकल्या त्या फराळीच्या आता कोण घेईना बुचकावना.
अरे बापरे, चाय आहे काही?
हे वाट लागले बाय.
आई चला शेताकडे एक राऊंड मारून येऊया.
हम्म हम्म.
चहा पाणी तर झाला आता आपला. हा, आता काय काम आहे? हम्म?
कांदे तर घरी आलेत, आता शेतात काय आहेत का अजून कांदे?
आहेत बोलतायत ना, बघून येऊया चल.
आहेत का गं? तूर आकाश हे बघ, शेंग लागल्यात पण अजून खूप कोवळे आहेत.
हम्म.
हम्म, अजून असं खाण्यासारखे नाही आहेत.
मस्त दिसतंय ना, किती ऊन. असल्या शेतात ना आम्ही लहानपणी जायचो ना, आमची आई काय म्हणायची माहितीये, जाऊ नका त्याच्यात साप असतात मोठे मोठे.
हम्म.
हम्म. मग असं समज आता विचार करा कसं असे तूर येणार तर लेकर मध्ये जाणार तर आईला भीती वाटणारच ना.
हो ना.
मग आम्ही काय नाही बिंदास घुसायचो.
हम्म.
आणि तिकडे काय चालू आहे?
हा,
काय करायला
उगं खुरपीने उपसून काढणे मोठे मोठे.
काय कांदे
हम्म.
मला बोलवायचं ना तुम्ही.
हम्म तुम्ही येता आता.
हा सगळं करून जाते तुमचं काम. म्हैस कशी बघते बघा,
हम्म.
आपलीच आहे म्हैस.
हम्म.
कांद्याच्या शेतात जाऊया, बायका कामाला आल्यात सगळ्या. त्या बायकांना आकाश त्यांना अडीचशे रुपये पगार आहे रोजचा.
हम्म. रोजचे अडीचशे.
हो त्यांना द्यावा लागते.
मग मग तू करतेस आई अडीचशे रुपयामध्ये?
<laughs>
हा,
काय करू.
हे बघा कांदे लावलेत मस्त असे. घरी पण कांदे होते नाही
हा घरी पण कांदे होते, आता हे काढायचेत अजून.
अजून, हे यायचेत म्हणजे अजून लहान आहेत, काढतायत.
हम्म. हा लहान आहे काढते ती बघ. चला चला बाहेर घेऊया फोटो. आकाश हे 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 वांग्याचं रोप आपल्याकडून घेऊन आले होती बघ सत्यकाला.
हा
हा ते हे हे बघ.
हे सगळे.
हा नाही नाही हे बघ ह्या ह्यापासून हे बघ इथपर्यंत हे उंच उंच दिसतात की नाही,
हा
हे बघ इथपर्यंत. हा आणि तिकडं पण काय आहेत, आणि ते पाठीमाग आहेत ना ते काटेरी वांगे आहेत.
हा
आणि हे आपले वांगे माहिती आहे ना बिना काट्याचे पांढरे वांगे, हे काय लागले छोटे छोटे, हे बघ अजून छोटे आहेत.
हा
मिरची लाल झाल्या आकाश, अशा लाल झाल्या ना तोडून अशा सुकवायच्या आणि मग झाल्या त्या वर्षभर खायला मिरच्या.
हा.
हे बघ मोठे मोठे कांदे काढले त्यांनी आकाश, आणि बारीक बारीक ठेवले.
चला कांद्याकडे जाऊया. कांद्याकडे जाईपर्यंत किती वेळ लागला बघा आपल्याला.
हम्म.
हे बघा ते बघा, हा
हे बघा ते बघा.
हे बघ कांदे काढून ठेवलेत तिकडे.
हम्म.
रवी पोत घेऊन चालला कांद्याचा.
हा तसंच करते.
आई पण लागली कामाला.
हा तिचा हात तुटून बसलाय.
तर ही भाजी आहे का?
कोणती?
हे बघ, आम्ही खातो ना भाजी, तांदूळ कुंजराची म्हणतो त्याला, कुंजराची.
हा, ती भाजी आहे.
हम्म.
काढलेले कांदे भरून घेतात त्या पोत्यामध्ये.
हा, हे बघ कांदे.
कडा कांद्याचा.
बरं, किती वाजता येता तुम्ही शेतात? दहा साडे दहाला. आणि जायचं किती वाजता?
सहाला.
पाच सहालाच.
मग दिवस किती मावळाला.
हा, दिवस लवकर मावळेल ना.
हा, जल्दी यायला तरी बी घरून.
हम्म, बरोबर आहे ते पण. आणि किती देतो ती तुम्हाला?
अडीचशे रुपये आहेत.
अडीचशे रुपये रोजचे. मजा आहे बाबा तुमची,
कशानं मजा आहे बरं मरावं लागते, काय मजा आहे.
कशाला मग
दिवसभर काम
किती काम
जे काम करेन सांगन ते करावंच लागतंय की ताई
करावं लागतं.
एवढं काँग्रेस उपशिलो नेऊन टाकलो.
काम. तेव्हा ही उपशिलो, ह्याच्यातलं उपशिलो काँग्रेस कांदे एवढे
हम्म
आणि कसा कसं राहतंय
काढलो तीनच बायानं.
हम्म.
हं.
दोन दोन अडीचशेत काय येते रोजगाराला करा.
काय महाग झा महाग झालंय किंवा सगळं ताई.
हो, महाग झालंय सगळं. हम्म, बरोबर आहे ते पण.
ताई तेल किती महाग झालंय, साखर महाग झाली आता, गॅस महागलाय.
खरं खरं बोलला.
काय आहे वा आम्हाला तर शेत ना बाळी उगा असं रोजगार करायचा आणि खायचं.
काय पण आहेत ना काम भरपूर.
हा हा, काम भरपूर, कामाला दम नाही.
बरोबर.
हा, काम भरपूर. या मळ्यात जर आलं तर एकाच झालं की एकाच आणि एकाच झालं की एकाच काम.
एकाच.
हा
खरं.
हा, लयच बारकी आहे तसं रवी.
हम्म.
पाणी जास्त झालंय का कमी झालंय पाणी?
पाणी जास्त झाले.
जास्त झालंय का?
हा. नासल्यात खालून.
म्हणजे काही कांदे चांगले आलेत आणि काही कांदे अजून बारीकच आहेत असं झालंय का?
हम्म. आता काही बारकी बारकी रो.
त्यांना अजून एक दहा पंधरा दिवसांनी
आता रोटर करायचं ना.
झालं.
हं.
आकाश, ह्यावर्षी पाऊस आपण म्हणतो ना पाऊस आला मस्त झालं. हे बघ, पाऊस जास्त झाल्यामुळे हे कांद्याचं वाटोळं झालंय. म्हणजे काय झालं, कांदे बारीक राहिले. मग आता या बायका काय करतात, मोठे मोठे तेवढे काढतायत आणि जे बारीक राहिले ना ते त्याच्यावर नांगर फिरवायचं आहे आणि दुसरं काहीतरी पेरायचं.
म्हणजे एवढं वेस्टेजच आहे आता.
वेस्टेज.
म्हणजे एवढे चांगलेच कांदे दिसत आहेत
आता नंतर काय पेरायचं याच्यात? गहू पेरायचा आहे.
त्यांच्या हातामध्ये जे चांगले दिसत आहेत कांदे तेवढेच काढतायत ते, आणि उरलेले जे आता शेतामध्ये दिसत आहेत आपल्याला ते सगळं आता नुकसानच होणार आहे ते.
हम्म हम्म. नांगा बाई, हे बघ असे झाले बारीक बारीक. आता हा कांदा तरी बरा आहे, पण हे बारीक काय करायचे, ह्याला कोण घेणार आहे?
कोण नाही घेणार ते.
हा, म्हणून ह्याला काढायचंच नाही, नांगर फिरवून टाकायचा असं आहे.
हम्म.
मग शेतकरी रडतो ते उगाच नाही. हे बघ, हे बघ तिथून असे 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 इथपर्यंत वांगे लावलेत आकाश. हे हे बघ, हे बघ कीड, कीड दाखवू.
दिसली का?
अरे बापरे, किती मोठी कीड आहे.
हा, मग ह्याला फवारायचं हे ते असतं.
आता त्या किडीला काय करणारस? घरी घेऊन जाणारस काय?
नाही टाकते इकडे.
नको, इकडून लगेच येणार ती त्याच झाडावरती.
मग कुठे टाकू?
तिकडे लांब टाक.
लांब टाकू?
हा, आईने दिलेले रोप आहेत ते, त्याच्यामुळे आईला किती <laughs> आवड आहे त्याच्याबद्दल.
हा हा
त्याच्यावरची कीड सुद्धा काढून टाकली.
हा
हे सगळे जे रोप दिसतायत, झाडं दिसतायत वांग्याचे, ते सगळे रोप आईने दिलेले आहेत. किती मस्त आलंय.
हम्म.
चला,
अजून एक रोप आपल्यात.
काका येतात तिकडून, बोलतायत ऊस घ्या ऊस. आता ऊस तर घ्यायला ठीक आहे, पण घेऊन जायचे कसे, कारण आपल्याकडे काय फोर व्हीलर नाही आहे.
न्यायचे मग काय
म्हणून आमच्या आईला बोलतोय मी, आई फोर व्हीलर घे.
ऊस न्यायला.
हा, मग आल्यावरती काहीतरी फायदा व्हायला नको का?
हम्म हम्म. अच्छा.
तो गेलो.
हा, ऊसासाठी, तुमच्या ऊसासाठी आम्हाला फोर व्हीलर घ्यायची आहे म्हणा आता.
बरं बरं.
बघा आता कसं करा. ह्यांची
ह्याला शिरा थोडं सारा जरा टाका बघला बस पुढे.
आता आम्ही ह्या तुरीमधून कसं जाणार आहे बघा गाडीवरती. आता आम्ही गाडीवरती बसलोय, आई आणि मी.
तुरीचे शेत आहे हे. लयच मोठ्या तुरी आल्या त्या वर्षी.
तिकडे जाम आला आता यावर्षी.
हा, मजा आहे बाबा तुरीची. मग अरहर का दाल होता इसका.
दर हा
हम्म. म्हैस म्हैस म्हैस.
बरं आहे का तूर?
तू तू नंबर एक आहे.
लय नंबर आहे काय. हा, पडल आई खाली, सटकेल खाली, मधोमध ठेव इकडे. शेतातून आता आलो घरी परत.
केलं करायला.
आणि हे बघा, हा बाहेरून घराचा नजारा.
आलं तर येत नाही तर ते कांद्याला किती
आता कांद्याला किती कांदे गेले
बाजूला आहे तो किराणा दुकान, हे घरासाठी एंट्री. इकडे पण एक दुकान आहे
शंभर रुपये.
कोण घे
काय सांगणार,
आणि आपली गाडी उभी आहे इकडे.
सध्या. ही जर कांदा असता हे लाल झाला बारीक राहिले.
प्रसाद साडी सेंटर, अजय किराणा आणि हे आमचं प्रतीक.
कांदे बारके आहेत
पण लगेच विकून टाक.
हाय कर
मग चार दिवसातच कापायला लागते
काय ह्या चार दिवसात विकू. हम्म. हा बसून हे बघ, सारखे पोत्याच्या पोते असे आणून टाकायचे सगळे. आणि आता त्याला चिरावं लागतं, या काय कापायचे असतात ते, कापून असे पसरून टाकायचे.
तापायला त्या पुरीला.
आता हा तिला काय करावं,
आई पकवाज वाजून दाखवणार आहे.
कसा दाखवतो. हम्म.
आणि तिथं किती किती वेळ प्रॅक्टिस असते? रोजची असते का रविवारीच फक्त?
हम्म. रोजची.
रोजची किती वेळ?
चार ते सहा.
हो, चार पाच दोन तास.
हम्म.
हे हे आपण विकत घेतलेलं असेल.
हम्म, आपण पकवाज.
याला काय म्हणते? पकवाज.
अजून शिकतोय तो, परफेक्ट झाला नाही आहे
शिकतोय. हा,
हम्म.
अजून. परफेक्ट झाला की अजून मस्त वाजवेल ह्याच्यापेक्षा.
लहान आहे ना अजून. हम्म. काय?
ये मग लातूरला हा?
हम्म, बाय.
आता निघतो आम्ही.
हम्म.
हम्म.
चला,
मस्त वाटतंय.
Bye bye.
आणि त्यांना लय वाजायचं काय बरं का?
चला.
लहान आहेत अजून.